विजयी मल्लांचं आपण मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करूया. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं हार्दिक अभिनंदन करूया.
72 किलो वजनी गटातील फायनल वैष्णव आडकर पुणे शहर लाल काशोम वर्सेस योगेश चंदेल छत्रपती संभाजीनगर निळा काशोम. या कुस्तीनंतर 72 किलोचे फायनल मॅट क्रमांक 1 वर होणार आहे.
शिवछत्रपती पुरस्कार विजेते पैलवान प्रकाश जाधव यांचं मी मनापासून स्वागत करतो. विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. यानंतर 67 किलो वजनी गटामध्ये या ठिकाणी ब्रॉन्झ मेडल मिळवलेले पैलवान मकरंद चव्हाण, छत्रपती संभाजीनगर. ब्रॉन्झ मेडल भालचंद्र कुंभार, पुणे जिल्हा. तर रौप्य पदक अर्थात सिल्वर मेडल उत्सव चौधरी, ठाणे ग्रामीण. आणि या ठिकाणी सुवर्ण पदक विजेता माऊली टिपगुडे, कोल्हापूर जिल्हा. चारही मल्लांना विनंती आहे या ठिकाणी आपण मेडल सेरेमनी बॉक्स जवळ यावं. पैलवान मकरंद चव्हाण, छत्रपती संभाजीनगर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये बाळी बापू कोळेकर सांगली ब्रान्झ पदकाचा मानकरी ठरलेला आहे.
धन्यवाद आप्पा. यानंतर माऊली टिपगुडे सुवर्ण पदक, उत्सव चौधरी रौप्य पदक आणि भालचंद्र कुंभार, मकरंद चव्हाण कांस्य पदक. चला या चारही मल्लांना विनंती आहे. या ठिकाणी अहिल्यानगर उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज करंजुले यांना विनंती करतो आपण या ठिकाणी मेडल सेरेमनी करिता मी आपणाला आमंत्रित करतोय. त्याचप्रमाणे पैलवान युवराजजी काकडे आपणाला देखील विनंती आहे.
पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष
पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आदरणीय पांडुरंगजी खाणेकर आपणाला विनंती आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी मल्लांना सन्मानित केलं जात आहे. त्याचप्रमाणे शिरूर तालुका क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष यशवंत भाऊ पाचंगे आपणाला देखील विनंती आहे. आपल्या शुभ हस्ते मल्लांना सन्मानित केलं जात आहे. पैलवान युवराजजी काकडे आपल्याला देखील विनंती आहे. आजबे सर आपणाला देखील या.
या ठिकाणी 67 किलो वजन गटामध्ये
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विनय पुजारी कोल्हापूर ब्रॉन्झ पदक.
ब्रॉन्झ मेडल मकरंद चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा सन्मान करण्याकरिता या ठिकाणी अहिल्यानगर उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज करंजुले यांच्या शुभ हस्ते मकरंद चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांना सन्मानित केलं जात आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया.
विशाल वाळुंज.
धन्यवाद. यानंतर पुन्हा एकदा ब्रॉन्झ मेडल भालचंद्र कुंभार पुणे जिल्हा, भालचंद्र कुंभार पुणे जिल्हा यांना सन्मानित करण्याकरिता मी विनंती करतो. आदरणीय पांडुरंगजी घाणेकर आपल्याला विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते पैलवान भालचंद्र कुंभार पुणे जिल्हा या मल्लाला आपण सन्मानित करावं. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूया. धन्यवाद डीजे. यानंतर सिल्वर मेडल ठाणे ग्रामीण येथून आलेला पैलवान उत्सव चौधरी यांना सिल्वर मेडल देऊन सन्मानित करायचे पैलवान युवराजजी काकडे यांना विनंती करतो आणि यशवंत भाऊ पाचंगे यांना देखील विनंती करतो. धन्यवाद. आणि 67 किलो वजनी गटामध्ये सुवर्ण पदकाचा मानकरी ठरतोय कोल्हापूर जिल्ह्यातील माऊली टिपगुडे या ठिकाणी टिपुगडे यांचा सन्मान करण्याकरिता आदरणीय यशवंत भाऊ पाचंगे, त्याचप्रमाणे पैलवान युवराजजी काकडे, खाणेकर साहेब आणि आजबे साहेब यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करावं. धन्यवाद, धन्यवाद डीजे. मी इथे कोल्हापूरवरून का आलोय तर सुवर्ण पदक मिळवण्यासाठी आलोय हे ठणकावून सांगतोय. माऊली टिपुगडे आणि उत्सव चौधरी, भालचंद्र कुंभार, मकरंद चव्हाण आपलं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद वाजंत्री मंडळी. या ठिकाणी थोड्या वेळासाठी आपण पारितोषिक वितरण सोहळा थांबवतोय. कुस्ती कुठे चालली आहे हे समजण्याकरिता आपण थोडा वेळ पारितोषिक वितरण सोहळा थांबवतोय. धन्यवाद सर्व जजेस, कोच, त्याचप्रमाणे सर्व पंचांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या कौशल्य गुणातून या ठिकाणी आपण पात्र खेळाडूंना इथपर्यंत बक्षिसापर्यंत पाठवलं आणि त्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी पार पडला. धन्यवाद.
हा राहिले मग अजून थोड्या वेळाने 10-10 मिनिटाला घेऊ, म्हणजे परत तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे कुस्ती मग ते झाल्यावरच घेऊ ना सगळं. हा मग ते झाल्यावरच घेऊ, ते डिस्टर्ब होतंय बरोबर. अरे शा कसे शेडबीड नका म्हणून, मला आवडत नाही. नाही शेडबीड नाही, आपण सर्वसामान्य माणूस आहे. नाही आबा काय ये दादा काय म्हणताय?
मॅट क्रमांक 1 वर चॅलेंज.
हॅलो, मॅट क्रमांक 1 वर चॅलेंज. नितीन परत आहे त्याला कुस्ती चालू कर. ए काय खेळ चाललाय का?
योगेश चॅलेंज द्यायचंय का?
घडीत हा घडीत नाही. तो आला होता नको म्हणून. दाखव ना स्क्रीनवर दाखवा. हा मॅच चेअरमन स्कोर शीट घेऊन इकडे. हे भारताचे दोन आहेत का नाही त्याच्यामध्ये प्रोटेक्शन एरिया ब्ल्यू 2 झोन दाखव. आता झोनवर आहे दोघेही खेळाडू. राहू दे, चालू राहू दे. ते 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 दाखव. हा कट नको करू. हा हा चालू ठेव कुस्ती. ऍक्शन आतमधनं स्टार्ट आहे. रेड 2, रेड 2 आहेत. Only red 2, no feeling. ती ऍक्शन झोनवरनं स्टार्ट होऊन तिथंच एंड झालेली आहे. रेड 2. चला आता त्याच्यानंतर काय ह्याच्यानंतर परत स्क्रीनवर कुस्ती या. ते बघ तिकडे चॅलेंज आलं त्याच्या थोडं मागे घे, मागे अजून, हा थोडे मागे घे, हा चालू ठेव.
या ठिकाणी चंद्रकांतजी पंडित या ठिकाणी लाईव्ह आनंद घेत आहेत, आपलं स्वागत आहे.
रेड 2 नाही, ही ऍक्शन इनव्हॅलिड आहे. प्रोटेक्शन एरिया टच झालेला आहे पहिलं, इनव्हॅलिड ऍक्शन. ते अगोदरचे दोन आहेत, हे लास्टचे दोन नाहीत. चला चॅलेंज 1, चॅलेंज परत करा. प्रोटेक्शन एरियाला अप्पर बॉडी टच झाल्यानंतर होणारी ऍक्शन ही इनव्हॅलिड असते. स्कोरबोर्ड क्लिअर करा. 6-2 असेल बघा.
करण घनवट, छत्रपती संभाजीनगर, ब्रॉन्झ.
चालू करा कुस्ती.